माझ्याकडे आता गमवण्यासारखे काही शिल्लक राहिलेले नाही. त्यामुळे माझ्या नादाला लागलात तर तुमचा टांगा पलटी आणि घोडे फरार करेन. उन्माद कराल तर तो काढण्याची माझ्याकडे ताकद आहे, असे वक्तव्य भाजपचे मंत्री गणेश नाईक यांनी केले. नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यातील संघर्ष सध्या शिगेला पोहोचला आहे. गणेश नाईकांनी ठाण्याच्या राजकारणात हस्तक्षेप केल्यानंतर दिवसला गेलेल्या एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईत गणेश नाईकांच्या साम्राज्याला धक्का देण्यासाठी सर्व ताकद पणाला लावली. या पार्श्वभूमीवर गणेश नाईक यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना एकनाथ शिंदे यांना निर्वाणीचा इशारा दिला. मी आज ओपनली सांगतो, माझ्या नादाला जर लागलात ना, गणेश नाईकांचं आता काही शिल्लक राहिलेले नाही. मी माझ्या आयुष्याचा पूर्ण आनंद घेऊन झालाय. मी आज 75 वर्षाचा आहे. मी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या फिट आणि फाईन आहे. सामाजिक, राजकीय आणि आर्थिकदृष्ट्याही मी सक्षम आहे. मी रोज शांत झोपतो. CBI चौकशी करेन किंवा ईडीची धाड पडेन याची मला काही चिंता नाही. माझं सगळं ओपन आहे. धास्ती त्यांनाच आहे. लिहून ठेवा. भविष्यकाळात त्यांच्या गळ्याला फास यांनीच लावून ठेवला आहे. त्यांनी आजचं मरण फक्त उद्यावर ढकलले आहे, असे गणेश नाईक यांनी सांगितले. नवी मुंबईत यंदा पहिल्यांदा एकनाथ शिंदे यांनी गणेश नाईक यांच्यासमोर आव्हान उभे केले आहे. त्यामुळे गणेश नाईक हे प्रचंड आक्रमक झाले आहेत. त्यांनी नवी मुंबई येथे महानगरपालिकेचे स्पेशल ऑडिट करण्याची मागणी केली. नवी मुंबई महानगरपालिकेची 3000 कोटीची FD 80 कोटीवर आली. हे कोणामुळे झाले? नगरविकास खाते कोणाकडे आहे? प्रशासक कोणाच्या नेतृत्वाखाली काम करत होते? असा सवालही गणेश नाईक यांनी उपस्थित केला. 14 गावांचा समावेश करताना 3 वेळा पालकमंत्री राहिलेला गणेश नाईकला विश्वासात घेतले नाही. तुमच्या आधी पालकमंत्री गणेश नाईक होता. गणेश नाईकच्या मतदारसंघात ही 14 गावे येणार आहेत. यावरून सगळ्यांना हलक्यात घेता येणार नाही असे मला वाटते, पण मला हलक्यात घेऊ नका, असा इशाराही गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदे यांना दिला आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.